Anywhere you go, anywhere you go, you belong. Anywhere you say, anywhere you say, anywhere.
Hello friends, welcome to my channel. आज मी आली आहे वस्त्रकलामध्ये. तुम्ही वस्त्रकलाचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर भरपूर बघितले असतील. आता सध्या त्यांच्याकडे ऑफर आहे दहा ते साठ टक्क्यांपर्यंत, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्यांवर वेगवेगळे डिस्काउंट आहे. तर तुम्ही शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा आणि त्या शॉपचा कॉन्टॅक्ट नंबर मी वरती स्क्रीनवर पण देईल. वस्त्रकलाचे ना दोन व्हिडिओज येतील, एक नॉर्मल साडीज ज्या असतील किंवा डिझायनर साडीज ज्या असतील त्यांचा येईल, आणि एक व्हिडिओ येईल ज्याच्यामध्ये आपण पूर्ण हँडलूम पैठण्या असतील, गडवाल असतील, चंदेरीच्या असतील साड्या, तर त्या साड्या मी दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओ नक्की पहा आणि मी तर रेकमेंड करेल की तुम्ही शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला भरपूर व्हरायटी पाहायला मिळेल. आणि मे बी तुम्ही जोपर्यंत माझा व्हिडिओ पाहत असाल तोपर्यंत त्यातल्या अर्ध्या साड्या सोल्ड आउट झाल्या असतील, कारण भरपूर ऑफर आहे. आणि तुम्हाला सर्व कलेक्शन कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
हा एक पॅटर्न आहे सिको गडवालमध्ये.
अच्छा,
ह्याच्यात तुम्हाला कलर्स वगैरे भेटतील आणि एकदम छान येणार कॉटन बेसमध्ये.
हां हां. आणि ब्लाऊज प्लेन येतो का?
ब्लाऊज प्लेन येणार पूर्ण कॉन्ट्रास्टमध्ये, बॉर्डर अशी येणार.
हां हां हां.
ह्याच्यात दोन ते तीन डिझाईन्स येणार, जसे की असे येणार मीनाकारी बॉर्डरमध्ये.
अच्छा, हां हां. आणि प्रत्येक म्हणजे ह्याच्यातलं वेगळे वेगळी आहे ना साडी?
हो, प्रत्येक पॅटर्नमध्ये बुट्टी वेगळी, पॅटर्न वेगळा आणि बॉर्डर वगैरे वेगळी.
हम्म.
ही एक त्याच्यातच येणार सिको गडवालमध्ये लायनिंग. आणि आता सध्या ह्यांच्यावर ऑफर्स आहेत, प्रत्येक साडीवर फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे ह्याची.
हां हां.
दोन हजाराची साडी ही हजार रुपयाला पडणार आता सध्या आपल्याला.
अच्छा, ओ छान आहे बघा, क्वालिटी एकदम मस्त आहे बघा. ह्याच्यामध्ये बघा असं पीच कलर आहे विथ ग्रीन.
कलर वगैरे पण ह्याच्यात भेटतील अजून आपल्याला, सॅम्पल वगैरे अजून बघायला भेटतील. हा एक पॅटर्न आहे कंची सिल्कमध्ये, हा पण पॅटर्न एकदम छान येणार.
अच्छा,
ह्याच्यात पण कलर्स डिझाईन्स वगैरे भरपूर भेटतील. साऊथ इंडियन लुकमध्ये येणार प्रॉपरली पूर्ण आणि एकदम डिसेंट येणार.
सॉफ्ट आहे मटेरियल आणि छान बघ.
चेक्समध्ये आहे किंवा त्याच्यात असं लाइनिंग वगैरे ऑप्शन वगैरे सगळं ऑप्शन भेटतील ह्याच्यात पण.
हम्म. पण ही पण मग साडी प्रत्येक वेगवेगळी आहे का?
हो, ह्याच्यात पण पर पीसची डिझाईन वगैरे आपल्याला वेगवेगळे भेटणार आणि ह्याच्यावर थर्टी पर्सेंट डिस्काउंट आहे.
अच्छा अच्छा.
हे पण ऑफरमध्ये एकदम छान आहे.
ही कितीला आहे?
ही तीन हजाराची साडी आहे, ही आपल्याला फक्त दोन हजाराला पडणार.
हो, डिस्काउंट मध्ये छान आहे, मस्त.
हो, डिस्काउंटमध्ये. तसं पण हे एक पॅटर्न आहे, हे पण पॅटर्न एकदम छान आहे ना, बनारसी सिल्कमध्ये.
वाव, मस्त त्याला जाल वर्क आहे बघा, मस्त.
ह्याच्यामध्ये पण आपल्याला ऑफर आहे.
हा हा.
चार हजाराची एक साडी आहे, ही ऑफरमध्ये आपल्याला फक्त पाच हजारात दोन भेटणार,
हम्म. ओके, अडीच हजारला आहे.
अडीच हजाराला एक.
वाव,
ह्याच्यात पण डिझाईन्स वगैरे वेगवेगळे भेटणार, कलर्स वगैरे भेटतील आणि पर पीसची डिझाईन ह्याच्यात पण वेगवेगळी येणार.
अच्छा, मस्त आहे बघा, छान आहे. माझ्याकडे पण यातली एक साडी आहे, मी एका व्हिडिओ मध्ये घातली होती. मस्त आहे. ह्या साड्या खूप छान बसतात, चोपून चापून बसतात.
आणि हा एक पॅटर्न, हा पण पॅटर्न छान आहे, कोरा सिल्कमध्ये.
वाव, अच्छा, आणि ग्लॉसी आहे बघा ह्या साड्या, छान मस्त.
ग्लॉसी फॅब्रिक येणार पूर्ण ह्याचं आणि ऑल ओव्हर साडी अशी.
भरपूर शाईन आहे साडीला.
ह्याच्यात ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार, ब्लाऊज पण छान येणार ब्रॉकेटचा.
वाव.
ह्याच्यावर वर्क वगैरे आपण करू शकतो. आणि पूर्ण पदराला गोंडे वगैरे येणार, पदर फॅन्सी लुकमध्ये येणार. आणि ह्याच्यात पण कलर्स भेटतील आपल्याला भरपूर. हा एक पॅटर्न, ही तीन हजार, साडेतीन हजार, चार हजार ह्याच्यात पण मिक्स प्राइस आहे.
या कितीला आहेत? हा हा.
पण ही पण साडी आपल्याला फक्त आणि फक्त पाच हजारात दोन आहेत, अडीच हजाराला एक पडणार आहे ह्याच्यात.
अच्छा. वाव. हा हा हा.
ह्याच्यात कलर्स वगैरे आपल्याला सगळे इंग्लिश पेस्टल कलर्स भेटतील. जसं की हे बघा कलर्स, त्यातले कलर ऑप्शन वगैरे भरपूर आहेत.
बुट्टी पण वेगळी आहे प्रत्येकाची, बॉर्डरची डिझाईन पण वेगळी आहे.
हा पर पीसची बुट्टी वगैरे वेगवेगळे येणार.
छान आहेत, सुंदर आहे बघा.
हे बघा
आणि म्हणजे अ, कमी जास्त बॉर्डरच्या आहेत बघा. ह्या जरा छोट्या बॉर्डरच्या आहेत, ह्या थोड्या मोठ्या बॉर्डरमध्ये.
त्यातले कलर्स वगैरे भरपूर आहेत.
या पाच हजारला दोन ना?
पाच हजारात दोन.
वाव, छान, मस्त बघा. कलर पण एकदम छान आहेत बघा. असे गोल्डन कलर आहे, नाईट फंक्शनला घातलं वगैरे तर अजून छान वाटेल.
गोल्डन आहे. हा एक पॅटर्न कतान सिल्क मध्ये,
अच्छा. कतान सिल्क लवर साठी हा बघा व्हिडिओ खूप छान. आणि ह्याच्यामध्ये पेस्टल कलर अजून छान दिसेल बघा.
हा पण पॅटर्न एकदम छान येणार. ह्याच्यावर पण ऑफर आहेत, पण ऑफर खूप छान मध्ये आहेत की साडेसहा हजाराची साडी आहे एक सिंगल, आणि हे ऑफर मध्ये आपल्याला सात हजारात दोन भेटणार आहेत.
हम्म हम्म. हम्म हम्म. वाव,
पर पीसच्या ह्याच्यात पण डिझाईन्स वगैरे वेगवेगळे येणार आहे, कलर्स सगळे पेस्टल कलर्स येणार आहे आणि एकदम छान डिझाईन येणार आहे ह्याच्यात पण.
मस्त. फ्लेमिंगोची त्याच्यावर बुट्टी आहे बघा, मस्त. खूप छान कलर आहे बघा, एकदम वेगळा हटके कलर आहे.
हे येणार
कशा वाटताय साड्या मला कमेंट मध्ये नक्की सांगा.
कोरा वगैरे,
वाव, या लाईट वेट आहेत ना एकदम?
एकदम लाईट वेट साडी येणार आहे.
अच्छा.
आणि हे सॉफ्ट फॅब्रिक आहे. कोरा वगैरे म्हणजे भरपूर फॅब्रिक असं लोक म्हणतात की कपडा फुगतो, पण हा कपडा वगैरे फुगणार नाही, काहीच नाही, एकदम चापून चोपून बसणार साडी.
हो, बुट्ट्या पण छान आहे बघा, पदर बघा केवढं सुंदर आहे, बॉर्डर पण छान आहे.
आणि ह्याची बॉर्डर वगैरे पण पूर्ण नेकलेस बॉर्डर वगैरे असे वेगवेगळे बॉर्डर्स येतील. हे सॅटिन बॉर्डर मध्ये आहे आणि त्यात हे बुट्टी पदर पूर्ण ऑल ओव्हर असं येणार.
अच्छा. हं हं. वाव. हे काय रेट मध्ये?
हे पण ऑफर मध्ये चार हजार साडेचार हजाराची साडी आहे, हे साडेपाच हजारात दोन भेटणार आहे आपल्याला.
हं हं. ओ वाव, मस्त. खूप सुंदर, एकदम वेगळा काहीतरी हटके कलर आहे बघा. मस्त वाटतंय की नाही? एकदम गोल्डन सिल्वरची बुट्टी आहे. कलर बघा केवढा छान आहे, मस्त.
आणि हा एक पॅटर्न कोइंबतूर सिल्क
अच्छा.
सॉफ्ट फॅब्रिक मध्ये येणार आहे, एकदम सॉफ्ट, चापून चोपून बसणार आहे साडी.
हा हा. छान कलर आहे बघा.
ह्याच्यात पण भरपूर डिझाईन्स भरपूर कलर्स वगैरे भेटतील.
ह्याच्यामध्ये भरपूर कलर.
जसं की ह्याच्यात एक पटोला बॉर्डर मध्ये पण आहे सॅम्पल, हे पण पॅटर्न्स एकदम छान येणार. ह्याच्यात तुम्हाला अजून प्युअर फॅब्रिक प्युअर टेक्स्चर मध्ये पाहिजे तर ते पण पॅटर्न्स भेटतील.
हे बघा,
वाव, हे काय रेंज मध्ये?
हे सहा हजाराच्या रेंजमध्ये आहे. आणि ह्याच्या आधी जे आपण बघितले ते तीन, साडेतीन, अडीच हजार हा त्या रेंजमध्ये आहे.
हा हा हे का?
पर पीसवर आपल्याला डिस्काउंट वगैरे भेटतील.
हा हा
ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट ऑफर चालू आहे ह्यांच्यावर.
अच्छा.
हे बघा, त्यात आपण जे पैठणी वगैरे मध्ये लोटस बॉर्डर वगैरे बघतो त्यात ह्याच्यात ही बॉर्डर आलेली पटोला बॉर्डर.
वाव,
हे पण बॉर्डर एकदम वेगळं आहे, पूर्ण लाइनिंग मध्ये येणार, कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन पदर वगैरे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार पिंक कलर मध्ये आणि अतिशय सुंदर येणार साडी एकदम.
मस्त, छान,
हे बघा साडीचा लुक बघा.
खूप सुंदर आहे बघा, खूप सुंदर. ऑल ओव्हर पैठणी आहे बघा.
यस, हा पदर येणार साडीचा आणि पूर्ण साडी सिल्क मध्ये.
सिल्क मध्ये आहे पण ही मशीन मेड आहे
यस, ही पॉवर लूम मध्ये आहे, मशीन मेड.
आणि एकदम लाईट कलर आहेत बघा. म्हणजे वेगवेगळे कलर शॉप मध्ये आहेत, डार्क मध्ये आहेत, काही पेस्टल शेड्स पण तुम्हाला जसं घ्याल तुम्ही तसं तुम्हाला पाहायला मिळेल.
हे बघा, ह्याची पण डिझाईन पूर्ण मीनाकारीचं काम येणार, पूर्ण रेशम काम येणार, रेशम जरचं पूर्ण पदर वगैरे फॅन्सी भरलेला येणार आणि ब्लाऊज मध्ये पण असं ऑल ओव्हर अशी बुट्टी येणार पूर्ण.
हम्म, हम्म, हम्म. छान. हे काय रेंज मध्ये?
ही पाच हजाराची साडी आहे, हे आपल्याला ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट मध्ये भेटणार आहे ही पण साडी.
अच्छा.
ह्याच्यात पण दोन ते तीन डिझाईन्स आहेत, आपल्याला अजून डिझाईन्स बघायला भेटतील ह्याच्यात.
हम्म.
जसं की ही एक डिझाईन आहे, बारीक नाजूक डिझाईन येणार ह्याच्यात पण भरगत पूर्ण
हम्म. ही बघा, ही मस्त फुलं अशी बटरफ्लाय वगैरे अशी छान सुंदर.
आणि मुनिया बॉर्डर मध्ये ही पण छान आहे.
हे बघा, मस्त,
ह्याचं गोल्डन पदर येणार आहे, पूर्ण साडीमध्ये असं रेशमचं काम येणार आहे ह्याच्यात पण.
छान, मस्त.
आणि ह्याच्यातला हा एक पॅटर्न आहे, हा पण पॅटर्न नवीन आलेला आहे.
हम्म.
हा एक टिश्यू फॅब्रिक मध्ये आलेला पॅटर्न सध्या आता हा
हम्म.
ऑल ओव्हर मध्ये पूर्ण टिश्यू पैठणी, हे पण एकदम छान येणार ऑल ओव्हर.
मस्त. हे काय रेंज मध्ये?
ही सहा हजाराच्या रेंज मध्ये आहे, ह्याच्यात पण आपल्याला ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट होईल.
मस्त आहे बघा, पदर बघा केवढा छान आहे, मोरांची डिझाईन.
हा एक पॅटर्न आहे लोटस मध्ये,
अच्छा.
असा पदर येणार फॅन्सी, ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार ह्याच्यात आणि पूर्ण साडीमध्ये नथबुट्टी येणार.
वाव, पदर केवढा सुंदर आहे बघा, कलर पण केवढा छान आहे पैठणीचा.
ही अशी
हिची काय प्राइस आहे?
ही नऊ हजाराची साडी आहे, ही आपल्याला डिस्काउंट मध्ये फक्त सात हजार रुपयाला पडणार आहे.
हम्म. हो, वाव, मस्त आहे बघा, छान आहे. आणि पदर पण छान आहे त्याचा, ब्लाऊजला ब्रोकेटची डिझाईन आहे, बुट्टी बघा केवढी छान आहे, नथ नथ बुट्टी आहे.
त्यात पण बुट्टी ऑप्शन, डिझाईन्स वगैरे पाहिजे, बॉर्डरचे ऑप्शन वगैरे भरपूर भेटतील, ह्याच्यात बुट्टी ऑप्शन भेटतील.
हम्म.
हे बघा एकदम फ्रेश ग्रीन कलर पण भेटन त्याच्यात.
छान आहे बघा, मस्त.
खूप सुंदर एकदम बॉटल ग्रीन कलर आहे. पदर पण केवढा सुंदर आहे. बुट्ट्या एकदम छोट्या छोट्या आहेत बघा, नाजूक बुट्ट्या आहेत. पदरांची डिझाईन मला फार आवडली, एकदम छान मस्त मोर आहेत बघा.
त्यात कलर्स पण भेटतील.
वाव, हा केवढा सुंदर कलर आहे बघा. हे बघा,
हा बघा त्यातले कलर्स.
मस्त कलर्स आहेत बघा. कशा वाटतायत अं, साड्या मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आवडल्या असतील तर मी स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर देईल, तुम्ही त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून मागवू शकता. खूप सुंदर आहेत बघा, त्यांची पदराची डिझाईन केवढी छान आहे. मोर जे बॉर्डरला असतील ते किंवा कलर कॉम्बिनेशन खूपच मस्त आहे. ह्या लग्नात वगैरे एकदम उठून दिसतात, सुंदर कलर आहेत.
हा एक पॅटर्न आहे, हा पण पॅटर्न एकदम छान येणार.
हम्म.
हा पण डक बॉर्डर मध्येच आहे, एकदम सॉफ्ट फॅब्रिक येणार.
हे काय रेंज मध्ये?
ही फक्त आपल्याला तीन हजाराच्या रेंजमध्ये भेटणार आहे साडी.
ओ वाव, छान आहे बघा. पदर पण खूप मस्त आहे, मस्त आहे बघा पदर बघा त्याचं, मस्त छान डिझाईन.
हे बघा, हे टिश्यूचे पॅटर्न्स, साऊथ इंडियन टिश्यू.
अच्छा. हम्म, हम्म.
ह्याच्यात गोल्डन बेसमध्ये, सिल्वर बेसमध्ये आपल्याला सगळे पॅटर्न्स भेटतील. हे पण पॅटर्न्स एकदम छान येणार. ह्याच्यात पण वेगवेगळे डिझाईन्स, पदर वगैरे एकदम छान येणार. ही पूर्ण प्लेन रेखा गोल्डमध्ये आहे, कॉन्ट्रास्ट बॉर्डरमध्ये.
अच्छा, खूप छान आहेत बघा ह्या पण. ह्या काय प्राइस मध्ये?
हा पदर येणार. हे दोन हजार अडीच हजाराच्या रेंजमध्ये येणार.
अच्छा.
ही साडी आपल्याला दोन हजाराच्या रेंजमध्ये आहे. ह्याच्यात डिस्काउंट वगैरे ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट ऑफर भेटेल ह्याच्यामध्ये.
अच्छा. हम्म, हम्म.
आणि हे बघा, त्यातले डिझाईन्स वगैरे वेगवेगळे भरपूर डिझाईन्स आहेत.
अच्छा, ही पण सुंदर आहे बघा, एकदम मस्त.
ओके,
त्याच्यावर असं फुलांचं वर्क आहे आणि अ, ज-, अ, काय म्हणतो त्याला, एकदम जरीचं, गोल्डन जरीचं काम आहे.
पूर्ण हा निमजरीचं वर्क आहे.
एकदम मस्त आहे बघा, केवढी छान आहे. ही पण त्याच रेंजमध्ये आहे का?
हा पदर येणार. हा हे बघा, हा पण पॅटर्न एकदम छान येणार.
वाव, मस्त आहे बघा, सुंदर आहे.
हा एक पॅटर्न,
हे सगळे टिश्यू मध्येच आहेत बरं का आता, आणि त्याच्यावर पण ऑफर आहे.
हे पण कॉन्ट्रास्ट ऑप्शनमध्ये एकदम छान आहे पॅटर्न.
आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या ऑफरच्या साड्या पाहायला मिळत आहे. त्याच्यामध्ये अजून कलर किंवा डिझाईन्स पॅटर्न असतील ना तर ते शॉपमध्ये आहे. बघा मागे तुम्हाला मी स्टॉक दाखवते, भरपूर स्टॉक आहे.
हे बघा,
तर तुम्ही शॉपला एकदा नक्की व्हिजिट करू शकता.
हे पण पॅटर्न छान आहे टिश्यूचे. हे पण तीन हजाराच्या रेंजमधले पॅटर्न्स आहेत टिश्यूचे, जे की प्युअरचे टिश्यू असतात त्यांचे पूर्ण टोटली हे कॉपीज आहेत.
आणि वाव, हां हां हां, अच्छा, फक्त ह्या पॉवर लूम आहेत ना?
आणि हे सॉफ्ट फॅब्रिक येणार. हा, हे पॉवर लूम आहे. पॉवर लूम पण हे असं नाही की हे फुगणार. हे पॅटर्न एकदम सॉफ्ट, चापून चोपून बसणार आणि एकदम अतिशय डिसेंट कलर्समध्ये आहेत.
अच्छा,
त्यात कॉन्ट्रास्ट ऑप्शनमध्ये भेटतील आपल्याला, सेल्फमध्ये भेटतील, सगळे पॅटर्न्स आहेत त्याच्यात पण अवेलेबल.
मस्त कलर कॉम्बिनेशन मध्ये.
हा सर्वात ट्रेंडचा कलर आता जो की ट्रेंडमध्ये कलर, लॅव्हेंडर कलर.
हम्म, हम्म, हम्म. हो, पेस्टल शेड्सला आता खूप डिमांड आहे सध्या.
हे बघा, आणि त्यात पण हे लायनिंगमध्ये आलेलं आहे आता नवीन पॅटर्न, हे पण एकदम छान येणार.
साडीचं लुक बघा.
मस्त आहे बघा. त्याचं वर्क बघा तुम्ही.
हे एक येणार नवीन आता आलेले,
हम्म, हम्म.
डिसेंट आणि गॅप बॉर्डरमध्ये येणार, पूर्ण रेशमचं काम येणार साडीमध्ये.
वाव, खूप ग्लॉसी आहे बघा आणि त्याची बॉर्डर पण फार सुरेख आहे. मस्त. ठीक आहे रेंजमध्ये.
ही पाच साडेपाच हजाराच्या रेंजमध्ये, ह्याच्यात पण ट्वेंटी पर्सेंट ऑफ आहे.
वाव, छान आहे बघा, मस्त सुंदर. वाव, काठपदर मध्ये छान आहे.
ह्याच्यात प्रत्येक पैठणी किंवा कॉटनच्या भरपूर साड्या आहेत ह्याच्यात.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ह्या प्रत्येक साड्यांची प्राइस दोन हजार, अडीच हजार, तीन हजार प्राइसिंग आहे.
हा, हा.
ते आपल्याला फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला भेटणार आहेत ह्या साड्या.
वाव, ह्या पण छान आहेत बघा, फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. कलर बघा केवढे छान छान.
आणि हा एकदम लिमिटेड स्टॉक राहणार आहे.
हा, हा.
ह्याच्यात म्हणजे जेवढा लवकरात लवकर तुम्ही व्हिजिट करणार तेवढं तुम्हाला ह्याच्यात स्टॉक जास्त बघायला भेटणार. पर बॉर्डर पॅटर्न एकदम डिसेंट आहे. आणि ह्याच्यात अजून कॉटनच्या साड्या जर कोणाला पाहिजे असतील तर कॉटनच्या साड्या पण आहेत स्टॉक अवेलेबलमध्ये आहेत ह्याच्यात, क्लि स्टॉक क्लिअरन्समध्ये.
मस्त. हम्म, हम्म. हम्म.
ह्याच्यात पण तुम्हाला अजून कलर्स, डिझाईन्स, पॅटर्न्स भेटतील. आणि हे फक्त तुम्हाला सातशे रुपयाला भेटणार आहे कॉटनच्या साड्या.
छान आहेत बघा कॉटन मध्ये खूप मस्त मस्त अजून भरपूर व्हरायटी आहे हा. आम्ही पाच सहाच अ, दाखवतोय. हे बघा, मग माझ्या मागे ना इथे बघा तुम्ही, इथे सगळे अ, आहेत साड्या. तर तुम्ही एकदा शॉपला या.
हे बघा, त्यात पटोला डिझाईन, चंदेरी डिझाईन,
मटेरियल क्वालिटी पण चांगली आहे बघा.
हे बघा चंदेरीमधला पण प्रकार आहे त्याच्यातच.
अ, आता आपण डिझायनर सेक्शनच्या डिझायनर साड्या बघणार आहे बघा.
हे फक्त साड्या तुम्हाला हे सातशे रुपयाला भेटणार आहे कॉटनच्या ऑफरमध्ये.
तर ह्याच्यामध्ये पण भरपूर डिझाईन आहेत आणि ऑफर पण आहे.
दोन अडीच तीन हजाराची प्राइसिंग आहे.
हे डिझायनर साडी, याच्यामध्ये सध्या ऑफर्स चालू आहेत, जे की आपलं क्लिअरन्स स्टॉक वगैरे आहे.
हे फक्त तुम्हाला सातशे रुपयाला भेटणार आहे.
अशी चार हजाराची साडी आहे, याच्यामध्ये तुम्हाला साठ ते सत्तर टक्केपर्यंत डिस्काउंट मिळेल.
हा हा. अच्छा.
सर्व फ्रेश प्रकाराचे पीस आहेत.
हा हा.
एवढंच की याच्यामध्ये कलर ऑप्शन तुम्हाला जास्त अवेलेबल नाही मिळणार.
अच्छा, एक एक दोन दोन पीस राहिलेत म्हणून ते ऑफर मध्ये आहेत बघा.
हां तेच हो. हे बघा, हे एक येईल जिमीच्या फॅब्रिकमध्ये, ह्याच्यामध्ये कलर डिझाईन वगैरे मिळणार तुम्हाला, ऑप्शन वगैरे भरपूर आहेत.
वाव, हे बघा त्याचं वर्क किती छान आहे, एकदम छान डार्क असा ग्रीन कलर.
जसं की हे एक त्याच्यामध्ये डिझाईन्स आहेत,
हे बघा, हे पण पेस्टल शेड्स मध्ये,
पूर्ण हेवी वर्कमध्ये येतील हे साडी.
हे पण छान आहे बघा. आणि पूर्ण साडीवर अ, असं जे वर्क आहे ना ते पूर्ण साडीवर पण असंच राहणार आहे.
हो,
हे पण सुंदर आहेत बघा, खूप सुंदर अशी मोतीची डिझाईन आहे बॉर्डरला. आणि रेड कलरचा ब्लाऊज येईल, त्याच्यावर पण वर्क राहील.
कॉन्ट्रास्ट ब्लाउज येईल त्याच्यामध्ये, छान पीस येईल बघा हा.
हे बघा, अशा टाईपमध्ये ब्लाऊज राहील साडीचा पूर्ण ओव्हरऑल वर्कमध्ये. बॅकला हे वर्क येईल, दोन स्लीव्ज येतील या टाईपचे मोती वर्कचे. बाकी ओव्हरऑल साडी पूर्ण साडीला वर्क राहील.
सेमच राहील. हा,
हो, एंड पर्यंत वर्क आहे. किंवा मग थोडा सोबर वर्कमध्ये हवा असेल तर हे आहेत क्लिअरन्स स्टॉकमध्ये, ऑर्गेन्झा बेसमध्ये सिक्वेन्स वर्क.
हे पण छान आहेत बघा, एकदम लाईट वेट येतात आणि बॉर्डर सुंदर असते आणि त्याच्यामध्ये छान सिक्वेन्स वर्क येतं, थ्रेड वर्क येतं. हे पण छान आहे. ह्या कितीपर्यंत बसतात?
असं याची रेंज बावीसशे दोन हजारापर्यंत आहे.
हा.
हे तुम्हाला आठशे सातशेच्या रेंजमध्ये जातील.
अच्छा, हे पण छान आहे. हे काय मटेरियल आहे याचं?
हे जूट मटेरियलमध्ये बनारसी, हे पण ऑफिस वेअरसाठी वगैरे तुम्ही जे यूज करू शकता नॉर्मली.
अच्छा, थ्रेड वर्क आणि सरोस्की वर्क पण आहे बघा त्याला, छान मस्त बघा.
हो, हे
हे कोणतं मटेरियल आहे?
हे जॉर्जेट शिफॉन मटेरियल मधील थ्रेड वर्क केलं याच्यावरती बॉर्डरला ब्लाऊज वगैरे याचा कॉन्ट्रास्ट राहील.
हा हा
हे आपल्याकडे ऑफरमध्ये असं साडीचे प्राइस या चोवीसशे रुपये, हे तुम्हाला फक्त हजार रुपयाला मिळेल.
हम्म. वाव, छान आहे पण.
हा ब्लाऊज येईल, बाकी ओव्हरऑल साडी अशा टाईपमध्ये येईल.
ओव्हरऑल साडीवर मग तसं वर्क राहील.
वर्क येईल, थ्रेड गोटा वर्क वगैरे येतं ना ते मारवाडी पॅटर्न मध्ये, त्या टाईपचं वर्क आहे.
हा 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 छान.
त्याच्यामध्ये हे टस्सर सिल्क मध्ये वगैरे
वाव, प्रत्येक बघा साडीचं मटेरियल किती वेगळं आहे, प्रत्येकी वेगवेगळ्या मटेरियल मध्ये साडी दाखवतात.
हे
तर छान असं सिक्वेन्स वर्क पण आहे आणि ऑफिस वेअरला खूप छान वाटतात बघा. ज्यांना पार्टी वेअर हवे असतात पण एकदम झंकी नकोय त्यांना अशा सोबत छान घेऊ शकतात.
हो डिसेंट मध्ये आहेत, जे की तुम्ही कधी यूज करू शकता.
मस्त आहेत बघा हे पण.
आणि याच्यामध्ये तुम्हाला आणखी डिझाईन ऑप्शन वगैरे भरपूर मिळून जाते. हे प्रिंटेड साडी येतील, ठीक आहे, आपलं रेग्युलर यूज साठी वगैरे असतात त्या टाईपमध्ये.
हा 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 हा
हे सध्या ऑफरमध्ये ब्रँडची साडी येईल, वल्लभी ब्रँडची.
हा हा
याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट ऑफ मिळेल. रेंज याच्यामध्ये बाराशे पासून ते दोन हजारापर्यंत आहे. सर्व टाईपची तुम्हाला प्रिंटेडची व्हरायटी मिळेल याच्यामध्ये. याच्यामध्ये पन्नास टक्के ऑफ मिळेल ओनली फॉर वल्लभी ब्रँड.
अच्छा, वल्लभी ब्रँडला बघा पन्नास टक्के ऑफ आहे.
हां, त्याच ब्रँड पन्नास टक्के ऑफ येईल. याच्यामध्ये डिझाईन ऑप्शन वगैरे भरपूर आहेत, पाहिजे तसे डिझाईन्स मिळतील.
आता मी आम्ही सिलेक्टेडच पीस दाखवतोय पण भरपूर स्टॉक आहे शॉपमध्ये.
हां, भरपूर स्टॉक मिळेल याच्यामध्ये.
बघा गिफ्टिंग पर्पज साठी छान आहे बघा.
हा हा हे लक्ष्मीपती आहे.
दुसऱ्या लक्ष्मीपती ब्रँडचे पण आहेत बघा.
याच्यामध्ये कॉम्बो ऑफर आहे. असं सिंगल साडीची प्राइस पंधराशे रुपयापर्यंत आहे.
हा.
जर तीन साडी घेतली तुम्ही तर तुम्हाला हे अठ्ठावीसशे रुपयामध्ये तीन साडीज मिळतील.
अच्छा, अठ्ठावीसशे मध्ये तीन आहेत बघा. मस्त कलर आहे तो, खूपच मस्त आहे.
डिझाईन ऑप्शनही मिळतील आणखी भरपूर.
हे पण छान आहे बघा, असं गिफ्टिंग पर्पजला खूपच मस्त आहे किंवा आपल्याला असं डेली यूज साठी हवे असतील, मस्त आहेत बघा. खूप छान वाटतात आणि क्वालिटी एकदम मस्त असते.
क्वालिटी वगैरे एकदम छान येईल, नावाने चालणार साड्या लक्ष्मीपती.
छान. हो.
हा, त्याच्यामध्ये मग सुभाष हा एक ब्रँड छान येईल. हे ऑफरमध्ये कॉम्बो ऑफर. असं सिंगल साडीची प्राइस याच्यामध्ये पण पंधराशे पर्यंत आहे.
हा.
याच्यामध्ये तीन साड्यांचा सेट घेतला तुम्ही कॉम्बो ऑफरमध्ये तर दोन हजारात तीन साडी मिळतील तुम्हाला.
अच्छा, हे बघा ह्या सुभाष ब्रँडच्या दोन हजार मध्ये तीन साड्या येत आहेत. मस्त बघा क्वालिटी त्याची, खूपच मस्त बघा.
कलर बघा केवढे छान.
आणि आणखी ऑप्शन्स मिळतील तुम्हाला भरपूर.
आणि ह्या एकदम वॉशेबल असतात. तुम्ही वॉशिंग मशीनला जरी धुतल्या ना त्याची काहीच होत नाही. क्वालिटी एकदम मस्त असते ब्रँड. खूप छान छान कलर्स आणि डिझाईन्स अवेलेबल आहे. एकदम युनिक आहे. तुम्ही शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा, तुम्हाला अजून व्हरायटी पाहायला मिळेल.